आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय पुहलो बाईंचा सल्ला. एका राजाने पुहलोबाईंचे ज्ञान विचार ऐकले, अतिशय प्रभावित झाला. त्या राजाला तीन राण्या होत्या. राजाने आपल्या राण्यांना पुहलोबाईविषयी सांगितले. राजाने अनेक वेळा पुहलोबाई भक्तमतीची आपल्या राण्यांसमोर प्रशंसा केली. आपल्या पतीच्या मुखातून दुसऱ्या स्त्रीची प्रशंसा ऐकून राण्यांना आवडले नाही, परंतु काहीच बोलू शकल्या नाहीत. त्यांनी भक्तमती पुहलोबाईला बघण्याची इच्छा व्यक्त केली. राजाने पुहलोबाईंना आपल्या घरी सत्संग करण्यासाठी सांगितले. तेव्हा पुहलोबाईने सत्संगाची तारीख आणि वेळ राजाला सांगितली. सत्संगाच्या दिवशी राण्यांनी अतिशय सुंदर तसेच महागडे कपडे तसेच सर्व दागिने परिधान केले. आपले सौंदर्य दाखवण्यासाठी कोणतीही कमतरता ठेवली नाही. राण्यांनी विचार केला होता की पुहलो अतिशय सुंदर असेल. भक्तमती पुहलो राजाच्या घरी आली. तिने खादीचे मळकट कपडे परिधान केलेले होते, हातात माळ होती, चेहऱ्याचा रंग सुद्धा गोरा नव्हता. भक्तमती पुहलोला पाहून तीनही राण्या फिदी फिदी हसू लागल्या आणि म्हणाल्या की ही आहे ती पुहलो. आम्ही तर विचार केला होता की खूप सुंदर असेल. त्यांची चर्चा ऐकून भक्तमती पुहलोबाई म्हणाले की वस्त्रा आभूषण तनकी शोभा, यह तन काचो भांडो, भक्ती बिना बनोगी कुतिया, राम भजो ना रांडो. भावार्थ, सुंदर वस्त्र तसेच आभूषणे शरीराची शोभा वाढवतात. हे शरीर नाशवंत आहे, जसे की कच्चे मडके. हे शरीर क्षणभंगूर आहे. कोण जाणे कोणत्या कारणाने कोणत्या वयात आणि कधी कष्ट होतील. जर भक्ती नाही केली तर पुढचा जन्म कुत्रीचा मिळेल, मग निर्वस्त्र भटकत फिरेल. म्हणून म्हटले आहे की रांडांनो अर्थात स्त्रियांनो भक्ती करा. रांड शब्द विधवेसाठी वापरला जातो, परंतु सामान्यपणे स्त्रिया आपल्या प्रिय मैत्रिणींना प्रेमाने संबोधित करण्यासाठी गोड शिवी म्हणून वापरत असत. आता शिक्षित झाल्यामुळे या शब्दाचा वापर होत नाही. भक्तमती पुहलोबाईने सत्संग ऐकवला. कबीर परमेश्वरजी यांच्या साख्या ऐकवल्या. कबीर हरि के नाम बिना नारी कुतिया होय, गली गली भोकत फिरे टूकना डाले कोय. कबीर राम रटत कोढ़ी भलो, चूचू पड़े जो जाम, सुंदर देही किस काम की, जा मुख नाही नाम. कबीर नहीं भरोसा देही का, विनश जाए छिन माही, श्वास उच्छ्वास में नाम जपो और यत्न कुछ नाही.
कबीर श्वास उच्छ्वास में नाम जपो, व्यर्था श्वास मत खो, ना जाने इस श्वास का आवन हो के ना होय. गरीब सर्व सोने की लंका थी, रावण से रणधीरम, एक पलक में राज्य गया, जमके पड़े जंजीरम. गरीब मर्द गर्द में मिल गए, रावण से रणधीरम, कंस केसी चाणूर से हिरणाकुश बलबीरम. गरीब तेरी क्या बुनियाद है, जीव जन्म धरी लेत, दास गरीब हरि नाम बिन खाली रह जा खेत. शब्दार्थ, कबीर परमेश्वरजी यांनी अध्यात्माचे विधान सांगितले आहे. म्हणाले आहेत की जी स्त्री भक्ती करीत नाही ती पुढच्या जन्मात कुत्रीचे जीवन प्राप्त करून गल्लोगल्लीत भुंकत फिरते. कोणी तिला जेवणाचा घास देखील टाकत नाही. मानव जीवनात सर्व जेवण वेळेवर मिळत होते. भक्ती न केल्याने ही दशा होईल. परमात्मा यांची भक्ती कुष्ठरोगी म्हणजे ज्याच्या शरीराची कातडी देखील फाटून लोंबकळत आहे, त्यातून रक्त निघून टपकत आहे, तोही करतो तर खूप चांगले आहे. भक्ती केल्याने त्याचा कुष्ठरोग देखील ठीक होईल, भविष्य देखील उज्ज्वल होईल. जो भक्ती करीत नाही तो जरी सुंदर शरीर असलेला असेल, त्याचे सुंदर निरोगी शरीर कुठल्याच कामाचे नाही. या मानवी शरीराचा काही विश्वास नाही की हे कधी आणि कोणत्या कारणाने नष्ट होईल. हे सांभाळून ठेवले जाऊ शकत नाही. याचा एक उपाय आहे, भक्ती करा. एवढे स्मरण करा की एक श्वास देखील नामाच्या जपाविना वाया जाऊ नये. श्वास सोडताना तसेच घेताना प्रत्येक श्वासामध्ये नाम जपा. श्वास नामाच्या जपाविना व्यर्थ जाऊ देऊ नका. या श्वासाबद्दल माहीत नाही हा आत गेला आहे तर बाहेर येणार की नाही येणार, म्हणून चूक न करता भक्तीमध्ये लागा. जर तुमच्याजवळ संपत्ती आहे आणि सुविधा सुद्धा आहे, यांच्यामुळे भक्ती करणे विसरू नका. श्रीलंकेचा राजा रावणाजवळ भरपूर धन होते. त्याने सोन्याची घरे बनवून ठेवली होती आणि स्वतः देखील योद्धा होता. परंतु श्री रामचंद्र याच्यासोबत युद्ध झाले, युद्धात मारलाही गेला आणि सोने देखील लुटले गेले, राज्यही गेले. हे सर्व एका क्षणात झाले, म्हणजे रामजी यांच्या बाणाने मारला गेला. थोड्या वेळात सर्व काही नष्ट झाले. तसेच यमाचे दूत म्हणजे मृत्यू देवतेचे नोकर त्या रावणाला साखळ्यांनी बांधून घेऊन गेले, नरकामध्ये टाकला गेला.
रावणासारखे मर्दाने म्हणजे शूरवीर मातीत गेले. तसेच मथुरेचा राजा कंस, त्याचा प्रसिद्ध पैलवान चाणूर, कंसाचा नोकर केशीरूपधारी राक्षस, तसेच हिरण्यकश्यपूसारखे बलवान देखील भक्तीविना जीवन व्यर्थ करून गेले. हे सामान्य प्राण्या, तुझी काय अवकात आहे? म्हणजे तू कशाच्या आधारे वाचशील? तू कर्मानुसार वेगवेगळ्या जीवांचे शरीर धारण करतोस. संत गरीबदासजी यांनी परमेश्वर कबीरजी यांच्या सांगितलेल्या ज्ञानाद्वारे म्हटले आहे की भक्ती न केल्याने तुला अशी हानी होईल जसे शेतकरी शेतामध्ये बी न पेरल्याने उपाशी मरतो, त्याला कोणताच लाभ होत नाही. भक्तमती पुहलोने या संसाराची वास्तविकता सांगितली, तसेच भक्तीविना होणारे कष्ट सांगितले. छोट्याशा राज्याचा तुकडा प्राप्त करून तुम्ही इतका गर्व करत आहात, हा व्यर्थ आहे. लंकेचा राजा रावणाने सोन्याची घरे बनवून ठेवली होती. सत्यभक्ती न केल्याने राज्यही गेले, सोने सुद्धा इथेच राहिले, नरकाचा भागी बनला. राजा राण्यांनी उपदेश घेऊन भक्ती केली, तसे जीवन धन्य बनवले. कबीर हरि के नाम बिन राजा रषभ होय, मिट्टी लदे कुम्हार के घासन नीरे कोय. परमेश्वराची भक्ती न केल्याने राजा गाढवाचे शरीर प्राप्त करतो, कुंभाराच्या घरी माती वाहतो, चारा स्वतः जंगलातून खाऊन येतो. फिर पीछे तू पशुआ कीजे, दीजे बैल बनाए, चार पहर जंगल में डोले तो नहीं उदर भराए. सिर पर सिंग दिए मन बोरे, दुमसे मच्छर उडाए, कांधे जुआ जोते कुआ, कोंदो का भूस खाए. भावार्थ, गाढवाचा जन्म पूर्ण करून तो प्राणी बैलाची योनी प्राप्त करतो. मानव शरीरात जीवाला किती सुविधा प्राप्त होत्या. भूक लागता जेवण करा, दूध प्या, चहा प्या, तहान लागली तर पाणी प्या. भक्ती न केल्यामुळे तोच प्राणी बैल बनून सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार प्रहर अर्थात बारा तासापर्यंत जंगलामध्ये फिरतो, नांगराला जुंपला जातो. दिवसातून बैलाला केवळ दोन वेळा चारा खाऊ घातला जातो, दुपारी बारा वाजता तसेच रात्री. परंतु बैलाला मध्येच भूक लागली आहे आणि चारही बाजूला चारा सुद्धा पडलेला असतो, परंतु खाऊ शकत नाही. नांगरणारा त्याला चारा खाऊ देत नाही. पाणी सुद्धा वेळेवरच दिवसातून दोन किंवा तीन वेळा पाजले जाते. डोक्यावर शिंग तसेच एक शेपूट लागलेले असणार. जेव्हा मानव शरीरात होता तेव्हा तो जीव कूलर, पंखे तसेच एसी खोलीमध्ये राहत होता. आता एक शेपूट आहे, ते भलेही कूलरच्या जागी किंवा पंख्याच्या जागी वापर करो, त्यानेच मच्छर उडवतो.
सत्संगात हे पण सांगितले गेले की घरात भांडणाचे कारण परमात्मा यांचे नियम समजून न घेता जगाच्या चालीरीतीप्रमाणे चालणे होय. घरातील कोणत्याही सदस्याला घरामध्ये नुकसान करण्याची इच्छा नसते. काही कारणाने नुकसान झालेच तर त्यावरून भांडण करायला नको. जे नुकसान व्हायचे ते होऊन गेले आहे, ते तर ठीक होणार नाही. उगाच भांडणे करण्यात काहीही समजदारी नाही. चुकीने काही नुकसान झालेच तर त्याला सांगितले पाहिजे, अरे मुला मुली, आई बाबा किंवा सासू सून, हे जे काही झाले हे आपल्या भाग्यात नव्हते, तुम्ही ते जाणून बुजून तर केलेले नाही. असे वागल्याने घरात शांतता कायम राहील. भांडणामध्ये काल याचे वास्तव्य असते. त्या घरात भूतप्रेतांचे वास्तव्य असते. जे भांडणे करीत नाहीत ते सुखात राहतात. ज्या घरामध्ये परमात्मा यांची भक्ती म्हणजे आरती स्तुती ज्योतियज्ञ होत असते त्या घरामध्ये देवतांचा निवास असतो. सत्संग ऐकून सर्वजणी आपापल्या घरी गेल्या. सत्संग दिवसा बारा ते दोन वाजेपर्यंत झाला होता. सुनेला माहीत नव्हते की सासूबाई सत्संगाला गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हशीचे दूध काढून सुनेने ती दुधाने भरलेली बादली छताला लावलेल्या कडीला रोजच्याप्रमाणे अडकवायला गेली. तिला वाटले की बादली टांगली गेली, पण कडीच्या उलट्या बाजूने बादलीची कडी लागली होती. सुनेने विचार केला की बादली व्यवस्थित लागली आहे आणि तिने बादली सोडून दिली. बादली जमिनीवर पडली आणि सर्व दूध सांडले. आवाज ऐकून भतेरी आली आणि सून दुधाच्या ऐवजी सासूकडे केविलवाण्या नजरेने पाहत होती. बोलणे योग्य वाटले नाही, कारण सुनेला माहीत होते की सासूबाई काहीही कारण ऐकून घेत नसायची. विचार करीत होती, आज पूर्ण दिवस भांडणात जाणार, संध्याकाळी पती येईल त्याच्याकडूनही मार बसवणार. हे परमात्मा, हे काय झाले? अशी चूक तर कधीच झाली नव्हती. हे सद्गुरू, काहीतरी दया करा. मला तर आपली भक्तीसुद्धा विसरायला होत आहे. मला तर पूर्ण दिवस सासूबाईचे श्लोक आठवत राहतात. भतेरी म्हणाली, मुली, जे व्हायचे होते ते झाले. आज आपल्या नशिबात दूधच नाही. काळजी नको करू. हे वरवरचे दूध बादलीत भरून म्हशीला प्यायला दे. असे म्हणून जी नामदीक्षा घेतली होती त्याचा जप करायला लागली. सुनेचा आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. ती विचार करायला लागली, माहीत नाही सासूबाईने आज कोणते स्टेशन म्हणजे रेडिओ आकाशवाणी पकडले आहे.
हे शांत बोलणे भतेरीच्या गोणीत म्हणजे पोत्यात नव्हते. यात काहीतरी कपट आहे. आजूबाजूने गेली तरी बडबडीवरून सुगावा लागायचा. सुनेचे नाव निशा होते. ती विचार करत होती, निशा, आज निशेमध्ये म्हणजे रात्रीमध्ये तुझी होईल वाईट दशा. निशाचा विचार होता की नवऱ्याला सांगावे, तो तर आईचे ऐकल्यावर माझे काही ऐकत नाही, भले बुरे बोलेल, मग संपूर्ण दिवस आणि रात्र रडण्यात जाईल. निशाने दूध बादलीत भरून म्हशीला प्यायला दिले. बादली धुवून ठेवून दिली. भतेरी आली आणि म्हणाली की, मुली, जेवण करून घे, काळजी करू नको. मुली, मी काल माझी बहीण दया कौर सोबत दिवसा सत्संगाला गेले होते. माझे तर डोळे उघडले. मी खूप भांडखोर झाले होते. मुली, शक्य असल्यास मला क्षमा कर. आधी झाले ते झाले. इथून पुढे आता माझ्या मुलीला फुलासारखे ठेवेन. माझी खरी मुलगी तर तू आहेस. जन्म दिलेली मुलगी तर दुसऱ्यांची होती, ती गेली. आता आपले सुख दुःख एकच आहे. माझे तर एका दिवसाच्या सत्संगानेच डोळे उघडले. मुली, पुढच्या रविवारी तू पण चल, मी पण येईन. हळूहळू मुलालाही घेऊन जाऊ. निशाने आपल्या गुरुजींचा फोटो म्हणजे स्वरूप कपड्यांमध्ये लपवून ठेवला होता. फोटो काढून चरणांवर डोके टेकवून गुरुजींना म्हणाले की, हे गुरुवर, आज आपण आपल्या मुलीची हाक ऐकली, घराला स्वर्ग बनविले आहे. सायंकाळी चत्तरसिंह आल्यावर आईने दूध वाया गेल्याचा उल्लेखही केला नाही. काही दिवसांनंतर चत्तरसिंहाला सुद्धा नामदीक्षा देववली. काही दिवसांनंतर निशाचे गुरुजी आले. निशा म्हणाले की, गुरुजी, माझ्या सासूबाई खूप चांगल्या आहेत, त्यांनी सुद्धा गुरुकडून दीक्षा घेतली आहे. भतेरी म्हणाली, महाराजजी, निशाने कधी सांगितले नाही की हिने दीक्षा घेतली आहे. ही माझ्या भांडणाला घाबरत असेल. आता सांगितले आहे जेव्हा मी दीक्षा घेतली. चांगले केले तिने. जर आधी सांगितले असते तर मी अजून जास्त दुःखी केले असते आणि पापाची भागीदार झाली असते. निशाचे गुरुजी म्हणाले, माई भतेरी, तुम्ही आकाशातून पडून खजुराच्या झाडावर अडकले आहात, कारण तुमची दीक्षा शास्त्रानुकूल नाही. सत्य साधनेशिवाय मोक्ष होणार नाही. जसे रोगाचे योग्य औषध खाल्ले तरच रोगापासून मुक्ती मिळते, याच प्रकारे सत्य साधना करण्याने जन्ममरणाच्या रोगातून मुक्ती मिळते. निशाने विचार केला की सासूबाई नाराज ना होवोत म्हणून मधूनच उठली आणि म्हणाली की, गुरुजी, ऐकण्यात आले तुम्ही नवीन पुस्तक लिहिले आहे, ते भक्तांनी छापले आहे, काय तुमच्याजवळ आहे?
गुरुजी म्हणाले, मुली तुला द्यायला चालू आहे. असे म्हणून गुरुजी दुसऱ्या खोलीत गेले, जिथे थांबले होते. तिथे पिशवी ठेवलेली होती. निशा सुद्धा त्यांच्याबरोबर गेली आणि म्हणाली, गुरुदेव, गांधील माशीच्या पोळ्याला हात घालू नका, मोठ्या कठीणतेने शांत झाले आहे. गुरुजी म्हणाले, हे मुली, आता तुझ्या सासूची पूर्ण रुची भक्तीमध्ये आहे, आता ती ऐकेल. गुरुजी तीन दिवस राहिले, तत्वज्ञान समजावले. भतेरीने सुद्धा गुरु बदलले आणि आपले कल्याण करवून घेतले. सत्संगामुळे घर स्वर्ग बनले, चोहीकडे शांतता झाली. जिथे रोज दिवसभर शिवीगाळीचा तोफमारा व्हायचा, आता त्या घरात परमात्मा यांच्या ज्ञानाची गंगा वाहू लागली. भक्तमती निशाचे गुरुजी परमेश्वर कबीरजी होते, जे दुसऱ्या वेशामध्ये सद्भक्ती प्रचार करण्यासाठी फिरत होते. त्यांनी सांगितले की कोणत्या प्रभूची भक्ती केली पाहिजे. कृपया ऐका याच पुस्तकातील विषय भक्ती कोणत्या परमेश्वराची करावी गीता अनुसार मध्ये. निष्कर्ष. परमेश्वर कबीरजी यांनी सांगितले आहे की मन नेकी करले तो दिन का मेहमान, माता पिता तेरा कुटुंब कबीला, कोई दिन का रल मिल का मेला, अंत समय उठ चले अकेला, तज माया मंडान. कहाँ से आया कहाँ जाएगा, तन छूटे तब कहाँ समाएगा, आखिर तुझको कौन कहेगा गुरुबिन आत्मज्ञान. कौन तुम्हारा सच्चा साईं, झूठी है ये सकल सगाई, चलने से पहले सोच रे भाई, कहाँ करेगा विश्राम. रहट माल पनघट जो भरिता, आवत जात भरे करे रीता, जुगन जुगन तू मरता जीता, करवा ले रे कल्याण. लख चौरासी की सह त्रासा, ऊंच नीच घर लेता बासा, कह कबीर सब मिटाऊं रासा, कर मेरी पहचान. सारांश. परमेश्वर कबीरजी यांनी आपल्या मनाला संबोधित करून आम्हा प्राण्यांना सावध केले आहे की या संसारामध्ये दोन दिवसाचे म्हणजेच थोड्या वेळेचे पाहुणे आहोत. या थोड्याशा मानव जीवनामध्ये आत्मज्ञानाच्या अभावामुळे अनेक पाप जमा करून अनमोल मानव जीवन नष्ट करून जातो. धन कमवण्याच्या विधी तर संसाराचे व्यक्ती सांगू शकतात, परंतु गुरुदेवजींशिवाय आत्मज्ञान म्हणजे जीव कुठून आला, मनुष्य जीवनाचा मूळ उद्देश काय आहे, सद्गुरू धारण केल्याशिवाय म्हणजेच नामदीक्षा घेतल्याशिवाय जीवाचा मानव जन्म नष्ट होऊन जातो. ही गोष्ट गुरुजींशिवाय कोणी सांगणार नाही. भले पृथ्वीचा राजा जरी बनला तरी भविष्यात पशुजन्म मिळणारच. जन्म मरणाचे चक्र गुरुजींच्या ज्ञान व दीक्षा मंत्र म्हणजे नामाशिवाय समाप्त नाही होऊ शकत.
जोपर्यंत जन्ममरणाचे चक्र समाप्त होत नाही, तर सांगितले आहे की यह जीवन हरहट का कुआं लोई, या गलबंधा है सब कोई. किडी कुंजर और अवतारा, हरहट डोर बंधे कई बारा. भावार्थ, जसे रहाटाच्या विहिरीवर लोखंडी चक्र लावलेले असते, त्यावर बादल्यांची साखळी वेल्डिंग केली जाते, त्याला रहाट म्हणत असत. पूर्वी ते बैल वा उंटांकडून चालवले जात होते. जसे बैल उंटांकडून घाणा चालवला जातो, पूर्वी अधिक चालवत असत. रहाटावरील बादल्या खालून विहिरीतून पाणी भरून आणतात व रिकाम्या होतात. हे चक्र सदा चालू असते. त्याच प्रकारे पृथ्वीरूपी विहिरीतून पाप तसेच पुण्याची बादली भरून वर स्वर्ग नरकात रिकामी केली. अशाच प्रकारे जन्ममरणाच्या चक्रात जीव सदैव राहतो. वरील शब्दांमध्ये हेच समजावले आहे की संसारात परिवार धन सर्व त्यागून एक दिवस एकटा निघून जाशील. नंतर कुठे इतर ठिकाणी जन्म घेऊन हीच क्रिया करून निघून जाशील. जर आपण घरून अन्य शहरात जातो तर जाण्यापूर्वी निश्चित करतो की तिथे जाऊ, त्यानंतर कुठे विश्रांती करू, परंतु संसार सोडून जातो तर कधी विचार करत नाही की कुठे विश्रांती करणार. हे जीवा, चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या प्राण्यांच्या शरीरात छळ सहन करतो, मरतो, जगतो, म्हणजे नवीन प्राण्यांचे जीवन प्राप्त करतो. कधी राजा बनून उच्च बनतो, कधी कंगाल होऊन नीच बनवतो. परमात्मा कबीरजी समजावत आहेत की अवतारगण म्हणजे राम, कृष्ण इत्यादी सुद्धा सत्य साधना न मिळाल्याने जन्म मरणाच्या चक्रात अडकले आहेत. सत्य साधना माझ्याजवळ आहे. अरे प्राण्या, तू मला ओळख, मी समर्थ परमात्मा आहे. मी तुझ्या जन्म मरणाचे सर्व झंझट समाप्त करेन. शब्द नंबर दोन. नाम सुमरले सुकर्म करले, कौन जाने कल की, खबर नहीं पल की. कोडी कोडी माया जोड़ी, बात करे छल की. पाप पुण्य की बांधी पोटरिया, कैसे होवे हलकी. मात पिता परिवार भाई बंधु, त्रिरिया मतलब की. चलती बरिया कोई न साथी, क्या माटी जंगल की. तारो बीच चंद्रमा जो झलके, तेरी महिमा झला छलकी. बने कुकरा विष्ठा खावे, अब बात करे बलकी. ये संसार रैन का सपना, ओस बूंद जल की. सतनाम बिना सबय साधना, गारा दलदल की. अंत समय जब चले अकेला, आंसू नैन ढलकी. कह कबीर गह शरण मेरी, हो रक्षा जल थल की.
भावार्थ, परमात्मा कबीरजी यांनी सांगितले आहे की हे भोळ्या माणसा म्हणजे स्त्री पुरुष, परमात्माचे नामस्मरण कर, शुभ कर्म कर. माहीत नाही उद्या म्हणजे भविष्यात काय दुर्घटना होईल. एका क्षणाचे सुद्धा ज्ञान नाही आहे. लांडीलबाडी केल्याशिवाय धनाचा संग्रह होणारच नाही, ज्यामधून काही धर्मावर देखील खर्च करतो. अशा प्रकारे पाप तसेच पुण्याची दोन गाठोडी बांधली, ती कशी हलकी होईल? पाप नरकात, पुण्य स्वर्गात भोगतो. आई वडील, भाऊ, पत्नी इत्यादी नातेवाईक आपापल्या स्वार्थाच्या बाबतीत विचार करतात. पूर्वजन्मांमुळे परिवार रूपात जोडलेले आहेत. ज्याची ज्याची वेळ पूर्ण होईल, संस्कार समाप्त होत जातील, तो त्वरित परिवाराला सोडून निघून जाईल. जसा रेल्वेचा डबा भरलेला असतो, ज्याने ज्याने जिथले जिथले तिकीट काढले आहे तेथे तेथे उतरून निघून जातात. हा परिवार रेल्वेच्या डब्यासमान आहे. मृत्यूनंतर या शरीराची माती होते. त्यावेळेस तुझ्या परिवारातील कोणीही सदस्य बरोबर असणार नाही. एक माणूस आपल्या पत्नीवर खूप प्रेम करत होता. वृद्ध झाला तर त्याचा मृत्यू जवळ होता. तो आपल्या पत्नीला म्हणाला की तू माझ्यासोबत येशील? तिने लगेच नाकारले की नाही, मी नाही मरणार तुझ्यासोबत, तुझ्यापेक्षा तीन वर्षे लहान आहे. वृद्धाला त्या दिवशी धक्का बसला. त्याने तिच्याशी बोलणेच बंद केले. जवळ आली तर तोंड फिरवायचा, काहीच बोलायचा नाही. साठ वर्षांच्या सहवासात त्या वृद्धाला प्रथमच जाणवले की कोणीच कोणाचे नसते. जर त्या वृद्धेला समज असती आणि खरंच प्रेम असते तर म्हणाली असती की मला पण सोबत घेऊन चला. वृद्ध काय सोबत घेऊन गेला असता? त्याचे मन खुश झाले असते, सहजरित्या मेला असता. वेळेच्या आधी त्या वृद्धेला कोणी मारलं असतं? यावरून सिद्ध होते की वास्तविक प्रेमाच्या गोष्टी या अवास्तव आहेत. सगळे स्वार्थामुळे जोडले गेले आहे. अरे माणसा, पूर्वजन्मीच्या जप तप तसेच धर्मसंस्कारांमुळे वर्तमानात मंत्री, पंतप्रधान किंवा उच्च अधिकारी होऊन असा मोठेपणा करत आहे, जणू रात्रीच्या तारांगणातील चंद्राची शोभा असते. जर सत्संग विचार ऐकले नाहीत तर आत्मज्ञानाशिवाय विना परमात्म्याची भक्ती न केल्यामुळे भविष्यातील जन्मात कुत्रा बनून विष्ठा खाईल. आता तू आपल्या बल म्हणजे शारीरिक शक्ती, पदाच्या ताकदीच्या गोष्टी करतोस, मग पशु बनून अनेक यातना भोगशील.
नरसे फिर पशुआ कीजे, गधा बैल बनाई, छप्पन भोग कहा मन बोरे, कुरडी चरने जाई. शब्दार्थ, जो मनुष्य म्हणजे स्त्री किंवा पुरुष शास्त्रानुसार गुरुकडून दीक्षा घेऊन सद्भक्ती करीत नाही तो मृत्यूपश्चात पशुजीवन प्राप्त करतो. तो गाढव वा बैलाचे शरीर प्राप्त करतो. मानव शरीरात स्वादिष्ट भोजन खात होता. गाढव बनल्यानंतर चांगले जेवण मिळत नाही. गाढवाचे शरीर धारण करून जंगलात कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर घाणेरडे भोजन व गवत खातो. म्हणून भक्ती करा. हे मानवा, संसारात तुझे जीवन असे आहे जसे सकाळी दवबिंदू गवतावर चमकत असतात, जे काही वेळातच नष्ट होतात. यासाठी पूर्ण गुरुकडून सतनाम म्हणजे सत्यनाम जपाचा मंत्र घेऊन भक्ती करून जीवाचे कल्याण करवून घ्या. खऱ्या शास्त्रानुकूल भक्ती मंत्राव्यतिरिक्त सर्व शास्त्राविरुद्ध साधना तर दलदलीच्या चिखलासारखी म्हणजे गाळासारखी आहे. काढण्याऐवजी दुप्पट अडकवते. ती साधना परमेश्वर कबीरजी यांच्या जवळ होती. तसेच ती काही संतांना देखील परमेश्वर कबीरजी यांनी सांगितली होती, परंतु त्यांना इतरांना सांगण्यास मनाई केली होती. वर्तमानात म्हणजे सन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून मज या दासाजवळ म्हणजे रामपाल दासाजवळ माझ्याशिवाय वर्तमानात कोणत्याही संत व गुरुजवळ शास्त्रप्रमाणित भक्ती मंत्र नाही. या दीक्षा घ्या आणि आपले तसेच आपल्या परिवाराचे जीवन सफल करा. जर आपण माझ्या म्हणजे रामपाल व्यतिरिक्त अन्य कोणत्या पंथाच्या संत वा गुरुकडून दीक्षा घेतली तर तीच गोष्ट होईल जसे आकाशातून पडले व खजुरावर अडकले. घर का ना घाट का. मी म्हणजे लेखक पूर्वी गावोगावी सत्संग करत होतो. माझा सत्संग ऐकायचे, जो आत्म्यावर तीव्र व खोलवर प्रभाव पाडायचा. माझ्याकडून दीक्षा घेत नसत, अन्य संतांकडून दीक्षा घेत. तिथून कुठलाही लाभ झाला नाही. कित्येक वर्ष भटकून माझ्याकडून दीक्षा घेतली, मग सुखी झाले. उपरोक्त सत्संगातील वचनातून निष्कर्ष निघतो की जर सत्संगातील विचार ऐकायला मिळाले तर घराचा स्वर्ग बनतो, त्याच्या विना नरकासारखे जीवन जगावे लागते. अशा प्रकारे जगाचा उद्धार संभव आहे. सर्व प्रेमाने जीवन जगून मोक्ष प्राप्त करू शकतो. हे अत्यंत आवश्यक.